आज या ठिकाणी सांगता सभेच्या निमित्तानं दादा मला म्हणले फक्त पाटणचीच सांगता सभा घेतल्या, फक्त पाटणवासीच आहेत. तर दादांना म्हणलं मी सुद्धा पाटणला 4 वर्ष काढलेत, मी सुद्धा पाटणचा नागरिक आहे. मला या पाटणमधल्या जवळजवळ सर्व घडामोडी आणि सर्व बारकाईने मी पाहतो. 4 वर्ष इथं होतो त्यावेळेला दररोज संध्याकाळी रामाचं दर्शन आम्ही एकही दिवस चुकत नव्हतं, असं आम्ही राम मंदिरात जाऊन दर्शन घेत होतो. अशा पद्धतीनं कॉलेज जीवनामध्ये या पाटणवासियांनी सर्व इतकं जवळ केलं होतं की प्रचंड मताधिक्यानं मला, जसं दादांना तुम्ही ह्या पाटणमध्ये मतं देता तशी मला GS पदासाठी सुद्धा मतं मिळाली होती. 90% मतं देऊन मला या ठिकाणी मी GS पदाचा विजय मिळवला होता. फार मोठी मिरवणूक 71 साली माझी या गावातून निघाली होती. त्यामुळे म्हणलं मी सुद्धा एक पाटणवासीच आहे. अशा पद्धतीने एक चांगल्या पद्धतीचा नागरिक म्हणून या ठिकाणी मी या मातीमध्ये रुळलेला एक नागरिक होतो. खरं तर आज पाटण तालुक्यामध्ये ज्या पद्धतीने विक्रमसिंह पाटणकरांनी ह्या तालुक्याला विकास दिला, तालुक्याला कसं वागावं हे सुद्धा शिकवलं. परंतु मित्र हो, सत्तेच्या धुंदीमध्ये बरीचशी मंडळी आज सत्तेच्या बळावर चुकीचं वागतात, हे सर्वात वाईट आहे. माणसाला सत्ता मिळाल्यानंतर मी सुद्धा जिल्हा परिषदेमध्ये 3 वेळा सभापती होतो, खादी ग्रामोद्योगचं 5 वर्ष अध्यक्षपद भोगलंय, आमदारकीला सुद्धा उभा राहिलो होतो. परंतु कुठल्याही पद्धतीनं आपल्यात त्याचा गर्व होऊ न देता किंवा चुकीच्या पद्धतीनं कुठल्याही विरोधकाला न दुखत अशा पद्धतीचा कारभार केल्याचा मला आता सर्वस्व आनंद आहे. आज जिल्हाभर मी ज्यावेळी फिरतो त्यावेळी जिल्ह्यामध्ये माझ्याकडे आदरानं पाहिलं जातं. अशा पद्धतीनं राजकारणामध्ये काम करीत असताना आपण जनतेसाठी आहोत त्याचा सातत्यानं भान ठेवला पाहिजे. तसाच पाटण तालुक्यामधल्या लोकप्रतिनिधीमध्ये ते दिसून येत नाही. मला सत्ता मिळाल्या ही भोगण्यासाठी आणि दुसऱ्यांना दाखवण्यासाठी मी सगळ्यापेक्षा मोठा आहे हे दाखवण्यासाठी सत्ता नसावी. ज्या दिवशी एखादं छोटं मोठं कसलंही पद असू द्यात, त्याची नम्रता वाढत वाढत गेली पाहिजे आणि त्या नम्रतेच्या माध्यमातून तो माणूस मोठा होतो. दुर्दैवाने या ठिकाणी आज ते आपल्याला दिसत नाही. सगळ्यात वाईट जर असेल तर आज मी 40 वर्ष राजकारणामध्ये आहे, मला असा एकाही विरोधकाला त्यांनी दुखवलं नाही असा विरोधक नाही भेटणार. सर्वच विरोधकांना बदल्याच्या भूमिकेतून पाहणार आजचे हे लोकप्रतिनिधी आज पाटण तालुक्यामधल्या प्रत्येक विरोधकाला, साधा ग्रामपंचायतीला विरोधात गेला तरी त्याच्या खुनसानं बघायचं, त्याला देता येईल तेवढा सत्तेच्या माध्यमातून त्रास द्यायचा. अशा पद्धतीचं चुकीचं नेतृत्व आणि चुकीचा कारभार गेल्या 5 वर्षामध्ये ह्या पाटण तालुक्यानं पाहिला, त्याचा परिणाम असा झालेला आहे. आज पाटण तालुका एवढा पेटून उठलेला आहे. मी आज सत्यजित दादा आम्ही दोघं जण गेले 15-3 आठवडा आम्ही दोघं बरोबरीने फिरतोय.
सर्व तालुक्यामध्ये आज जेवढा उद्रेक तुमच्यामध्ये आहे असाच पाटण तालुक्यातल्या प्रत्येक विभागामध्ये प्रत्येक गावामध्ये उद्रेक आहे की अशा पद्धतीचं नेतृत्व नको आहे आपल्याला. आणि विकासाचं मगापासून आपल्याला सांगितलं की विकास केला पाहिजे, कोणता विकास करायचा आहे. आज पाटण तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं रोजगाराच्या संधी मिळणं गरजेचं आहे. पाटण तालुक्यामध्ये ज्या परिस्थितीमध्ये विक्रमसिंह पाटणकर त्यामध्ये संस्थापक आहे, माझे वडील सुद्धा डायरेक्टर होते त्यांच्याबरोबर. अशा पद्धतीनं सर्व डायरेक्टरांनी की ह्या ठिकाणी एक विकासाचं केंद्रबिंदू व्हावं, रोजगार निर्मितीचं साधन व्हावं, शेतकऱ्यांच्या प्रगतीचं साधन व्हावं, सगळ्यात चांगले दर दिले पाहिजेत. आज तुम्ही पाहताय का, सातारा जिल्ह्यामध्ये सर्वात कमी दर असणारा कारखाना आपला आहे. आज सातारा जिल्ह्यामध्ये एकच कारखाना असा आहे की जो स्थापन झाला त्या स्टेजला आजही आहे. एकही कारखाना असा नाही की प्रत्येक कारखाना 2500 1200 वरनं 2500, 2500 वरनं 5000 मेट्रिक टनाचं गाळप क्षमता करायला लागले. 10,000 पर्यंत बरीचशी जण गेली. सह्याद्री असेल, अजिंक्यतारा असेल, अशा पद्धतीनं त्यांच्या बरोबरनं उभे राहणारे सर्व कारखाने प्रगतीपथावर गेले. त्याचा उद्योग असा आहे, या लोकांना इथे रोजगार वाढत गेला पाहिजे. कारखाना मोठा झाल्याशिवाय रोजगार वाढणार नाही आणि कारखाना मोठा झाल्याशिवाय दर सगळ्यात जास्त देता येणार नाही. या बरोबर ह्या गोष्टीकडे सगळ्या पद्धतीने दुर्लक्ष झालेलं आहे आणि हे झाल्यामुळं आज आपल्या तालुक्यामध्ये फार बेकारांची संख्या वाढत निघालेली आहे. याचा अभ्यास खऱ्या अर्थानं त्या तालुक्याचा असणारा कारभार यानं करायचं असतं. पालकमंत्री झाल्यानंतर बऱ्याचशा ह्या तालुक्यातल्या सर्व लोकांच्या अपेक्षा वाढल्या होत्या. पालकमंत्री ह्याचा अर्थ जिल्ह्याचा पालक, परंतु जिल्ह्याचा पालक न होता विरोधक शोधून त्यांना त्रास देणारा मालक झाला. अशा पद्धतीची या ठिकाणी आज आपल्याला परिस्थिती पाहायला मिळते. म्हणून भविष्यामध्ये आपल्याला आज सत्यजित सारखा नम्रतापूर्वक लोकांची कामं करणारा, सर्वसामान्य लोकांना आज बरोबरीने घेऊन आपल्या सारखीच वागणूक देऊन आज या तालुक्यामध्ये उद्या रोजगाराची मोठ्या प्रमाणात निर्मिती करणारा माणूस पाहिजे आहे. आज तुम्ही पाहिलं सकस सारखा साधा उद्योग पण आज महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रामधल्या मुंबईमध्ये जावा, पुण्यामध्ये जावा, कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये गेला तर लोक मागून घेतात, आम्हाला सकसचं दूध द्या. अशा पद्धतीनं ज्या व्यवसायाची प्रगती जो माणूस करू शकतो, ज्याच्या अंगात कार्यक्षमतेची धमक आहे, अशा पद्धतीचं एक नेतृत्व आज तुमच्यामध्ये उभं राहत आहे. आज खरं तर मी फार काळ बोलणार नाही, पण तुमच्याकडून एक अपेक्षा व्यक्त करण्यासाठी मुद्दाम आलेला आहे. मला पाटणवासियांच्याकडून खऱ्या अर्थाने एक अपेक्षा आहे की जास्तीत जास्त मतदान या तालुक्यामध्ये कसं होतं हे महाराष्ट्राला दाखवून द्यायचं आहे. नुसतं आपल्या जिल्ह्यापुरतं नाही करून चालणार. आणि ती अपेक्षा आणि ती क्षमता पाटणवासियांच्यात आहे. मी 40 वर्ष राजकारणात आहे, त्यामुळे आपल्याला माहिती आहे हे तुम्ही करू शकता. आणि करण्याचं उद्यापासून म्हणत आहे चंगबाला, अहो 90% 95% मतं का नाही मिळू शकत आणि मिळाली पाहिजेत. 5-10% चोरून मतदान करणाऱ्याला आपण परवानगी देऊया.
परंतु वरली सर्व मतदान आपण चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे आणि तालुक्यामध्ये पुन्हा एकदा या तुमच्या पाटणवासीयच नव्हे नुसते तर पाटण तालुक्यातील सर्व विरोधक की ज्यांनी विक्रमसिंह पाटणकरांना गेल्या 20-25 वर्षामध्ये साथ दिली, दादांच्या बरोबर 10 वर्ष राहिली, त्या सर्वजण आज पिडलेले आहेत, त्रास झालेला आहे आणि त्यातून बाहेर काढण्यासाठी आपण सर्वांनी आपली जबाबदारी आहे. मित्रांनो, इलेक्शन लागल्यानंतर दादांनी सुद्धा बोलून दाखवलं की न सांगता मी यामध्ये सामील झालेलो आहे आणि सर्व पक्षविक्ष मर्यादा सोडून देऊन आज दादांच्या बरोबर आम्ही काम करतोय. आणि हे करण्यासाठी ज्या पद्धतीने मी कामाला लागलोय, आमचे सर्व घरातले कुटुंबीय कामाला लागलेत, रात्रीचा दिवस करून आम्ही पळतो आहोत. त्याच पद्धतीनं आपण सुद्धा या गावातल्या प्रत्येक घरटी कार्यकर्त्यांना बाहेर पडलं पाहिजे आणि जास्तीत जास्त मतदान करून दादांना विजयी केले पाहिजे, ही अपेक्षा व्यक्त करण्यासाठी मुद्दा मी या ठिकाणी आलो. आपण ते कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.